नमस्कार, आपण पाहत आहात एस बी नाईन मराठी. पाहुयात आजच्या विशेष घडामोडी.
नवीन गाडीचा शुभारंभ करायचा आहे तर घ्या दिशा शुभयान मोटर्स कडे. पुणेकरांच्या सेवेत सर्व कंपन्याचे स्कूटर, बाईक्स, सर्व मॉडेल, सर्व रंग आकर्षक दरात. दर्जेदार सेवा, विश्वासार्ह व्यवहार, झटपट डिलिव्हरी, सुलभ लोन सुविधा. नवनवीन ऑफरसाठी आजच भेट द्या. पंचवटी कॉम्प्लेक्स, शॉप नंबर दहा, वैभव टॉकीज जवळ, हडपसर, पुणे चार एक एक झिरो दोन आठ. संपर्क proprietor Ranjit Kamble, eight three zero eight three one eight three four seven. Shubhyan Motors, स्वप्नातील गाडी तुमच्या बजेटमध्ये.
सांगली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय अशोक काकडे यांच्या संकल्पनेतून सांगली जिल्ह्यात राबविण्यात येणाऱ्या आमची सांगली हरित सांगली या कार्यक्रमांतर्गत पलूस नगर परिषद पलूस हद्दीमध्ये यशवंतनगर गंजीखाना ऑक्सिजन पार्क या ठिकाणी गुरुवार दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी वृक्षारोपण मोहीम राबविण्यात आली. यावेळी जिल्हाधिकारी यांनी या झाडांचे जतन करून भावी पिढीला एक चांगले ठिकाण निर्माण करून देण्याचे आवाहन नागरिकांना केले. या ठिकाणी लोकांसाठी एक चांगले विरंगुळ्याचे ठिकाण निर्माण व्हावे अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. मुख्याधिकारी निर्मला राशीनकर यांनी पलूस नगर परिषदेने शहरामध्ये केलेल्या विविध विकास कामांची माहिती दिली. पलूस नगर परिषदेने तयार केलेल्या कंपोस्ट खतास हरित ब्रँड मिळाल्याची माहिती त्यांनी दिली. या कार्यक्रमाला उपवनसंरक्षक गवते, सहआयुक्त श्री दत्तात्रय लांगी, निवासी उपजिल्हाधिकारी श्रीमती विजया यादव, प्रभारी प्रांत अधिकारी शिवाजी जगताप, तहसीलदार दीप्ती रिठे, गटविकास अधिकारी रमेश कदम, पी आय संदीप पाटील तसेच पलूस शहरातील विविध राजकीय पक्षांचे नेते संदीप नाना सिसाळ, माजी उपनगराध्यक्ष पलूस, व्यापारी संघटनेचे पदाधिकारी, सर्व पत्रकार, पंडित विष्णू दिगंबर, श्री समर्थ इंग्लिश स्कूलचे शिक्षक, विद्यार्थी व यशवंतनगर गंजीखाना व पलूस शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.